श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. धार्मिक मान्यता तसेच पंचांगनुसार महत्त्वाचे सात योगांमध्ये गुरुपुष्यामृत योग प्रमुख आहे. हा योग गुरुपुष्य योग, गुरुपुष्य नक्षत्र योग, गुरुपुष्यामृत योग आणि गुरुपुष्य अमृत योग नावाने ओळखला जातो. शुभ कार्य, गुंतवणूक, व्यवसाय आणि खरेदीसाठी हा योग विशेष आहे. हे नक्षत्र इतके शुभ आहे की देवताही पुष्य नक्षत्राची पूजा करतात. या योगात गुंतवणूक आणि खरेदीसाठी केलेल्या कोणत्याही कार्यामध्ये अनेक पटीने लाभ मिळतो असं म्हटलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुपुष्यामृत योग हा खूप शुभ मानला जातो. गुरुग्रह पुष्य नक्षत्राचा अधिपती आहे. देवगुरु बृहस्पती पद, प्रतिष्ठा, यश, संपत्ती आणि शुभतेचं कारक ग्रह आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो. गुरुवारी श्रीहरी विष्णूंबरोबर बृहस्पती देवांची पूजा केली जाते, ज्यांना सुख, वैभव आणि संपत्ती प्रदान करणारे मानले जाते. तसेच या नक्षत्राचे स्वामी शनिदेव आहेत, म्हणून शनिदेव आणि बृहस्पती देव या दोघांचा गुरुपुष्यामृत योगावर प्रभाव आहे. गुरुपुष्यामृत योगामध्ये आपल्याला श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला कनकधारा स्तोत्राचं पठण देखील करायचं आहे. ह्या स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगामध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्याचा प्रभाव किंवा त्याचा फायदा सुद्धा आपल्याला शंभर पटीने जास्त हा मिळत असतो. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी आपल्या घरातून ही एक वस्तू बाहेर फेकून द्यायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहे, अडचणी आहे, दारिद्र्य आहे. बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये लोकं येतात, आपल्या तोंडावर तर आपल्याशी चांगलं बोलतात, पण तीच लोकं वाईट पाठीमागे आपल्या वाईट चिंतत असतात. तर अशामुळे सुद्धा आपल्या घरावर काही दोष हे लागलेले असतात. तर ह्या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तता मिळण्याकरता, त्याचबरोबर आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून प्रगती होण्याकरता जो आहे हा प्रभावी उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात.
जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्या घराला किंवा आपल्याला जर नजर लागलेली असेल तरीसुद्धा आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतोय, कष्ट तर करतोय, पण आपल्या कष्टाला आपली नशिबाची साथ मिळत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैसा तर येतोय, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नाही. तर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती प्राप्त होण्याकरता, त्याचबरोबर आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळण्याकरता आपल्याला हा प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास होणार आहे. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य देखील नष्ट होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर ह्या उपायाकरता आपल्याला जे अगदी एक वस्तू लागणार आहे ती म्हणजे पिवळी मोहरी. हा उपाय आपल्याला कधी करायचा, तुम्ही संध्याकाळी चार नंतर रात्री बारा वाजेपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य असेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. तर हा उपायाकरता आपल्याला पिवळी मोहरी ही लागणार आहे. पिवळी मोहरी जी आहे ती आपल्या घरामध्ये किंवा आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दारिद्र्य आहे, द दूर करण्याचं काम पिवळी मोहरी करत असते. म्हणून आवर्जून मी सांगेन पिवळी मोहरीच घ्या. तुम्हाला जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे सहज ही पिवळी मोहरी मिळून जाणार. तर आपल्याला काय करायचं आहे, एक मूठभर जी आहे तुम्हाला पिवळी मोहरी ही घ्यायची आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्यावरनं डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा ही पिवळी मोहरी जी आहे त्यांच्यावरनं उतरवायची. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरामधनं सुद्धा आपल्याला ही पिवळी मोहरी जी आहे ती फिरवायची. प्रत्येक कोपऱ्यामध्ये आपल्याला ही पिवळी मोहरी फिरवायची आणि त्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर येऊन आपल्याला उभं राहायचं आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला सात वेळा ही पिवळी मोहरी जी आहे ती उतरवायची. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, नजर दोष असतील, करणी बाधा असेल, इडापिडा असेल, दारिद्र्य असेल, ते सर्व जे आहे ते हा मोहरीबरोबर मी माझ्या घरातनं बाहेर काढून टाकलेला आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी आहे ती काढता पाय करून निघून जाईल आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे. आणि ज्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतं, ज्या घरावर माता लक्ष्मीची कृपा असते त्या घरामध्ये कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता राहत नाही. त्या घराची भरभरून अशी प्रगती होत असते. आणि म्हणूनच जे हा उपाय केल्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.